त्यावेळेला आमच्या डोक्यात एकच होतं की आत्ताच्या काळात अख्ख्या टेलिव्हिजनवर जो मिसिंग गुडनेस आहे तो गुडनेस आपण आपल्या कथेतनं घेऊन यावा.
आम्हाला बोलवणं आलं होतं झी मराठीच्या ऑफिसमधून आणि निलेश मयेकर सर, सोजल सावंत आणि मृण्मयी यांनी आम्हाला ही कॉन्सेप्ट ऐकवली होती. खरं तर आम्ही प्रचंड एक्साईट झालो होतो.
दिग्दर्शन अनिकेत सानेने केलं होतं. आमच्या दोघांचा एकच फोकस होता की लोकांना रोज अर्धा तास आपल्याला एका अशा कुटुंबाला भेटवायचंय जे कुटुंब त्यांना त्यांच्या हृदयाजवळचं वाटेल.
Majha Hoshil Naबद्दल सगळ्यात महत्त्वाची आठवण सांगायची झाली तर Majha Hoshil Naचा title song aarya ambekar ने ते गाणं गायलं आहे. आज पण आजही मी जर गाडीतून जात असेल आणि जर मी ते गाणं लावलं तर मी पुन्हा त्याच मेमरीमध्ये जातो. मला असं वाटतं की पत्की काका खरंच समोर बसले.
जिथे सावली जिथे सावली.
दुसऱ्या दिवशी प्रोमो शूट करणार, कोणाला कास्ट करायचं, कसं करूया. आणि लकीली त्या दिवशी Gautami deshpande आणि विराजसची ऑडिशन होती आमच्याकडे.
ॲक्टर म्हणून हा जो एक नवीन प्रवास या मालिकेमुळे सुरू झाला तो मी खूप एन्जॉय करतोय आणि त्याची इतकी गोड सुरुवात झाली याचा मला खूप आनंद वाटतो.
Majha Hoshil Na नेहमी माझ्या मनात एक घर करून राहील आणि माझ्यासाठी एक तो माइलस्टोन होता एकूणच सगळ्या बाबतीमध्ये, अभिनयाच्या बाबतीत म्हणा, त्याच्यातनं जे एक्सपोजर मिळालं बाहेर त्या बाबतीत म्हणा.
नितीन कुलकर्णी जे आर्ट डिरेक्टर होते त्याचे, त्यांनी ते फार सुंदर सजवलं. ते अख्ख्या घराचा चेहरामोहराच बदलून टाकला.
मला सगळ्यात जास्त खास उल्लेख करावासा वाटतो तो अच्युत पोद्दारांचा. कोविडच्या काळात ज्या वेळेला आमचं सगळं काम बंद पडलं होतं आणि पुन्हा निर्माते उभे राहणं काही महिन्यांच्या ब्रेकनंतर हे खूप कठीण काळ असतो आणि अशा वेळेला त्या सिनियर कलाकाराने आम्हाला फोन केला आणि एक लाखाचा चेक आम्हाला पाठवून दिला, हे सांगायला की हे एक लाख रुपये माझ्याकडनं तुम्हाला आपली मालिका पुन्हा तयार होण्यासाठी, पुन्हा सुरू होण्यासाठी जो काही खर्च लागतोय त्याच्यात माझ्याकडनं छोटीशी मदत. अर्थात आम्ही काही ते पैसे घेतले नाही, पण तो चेक आमच्याकडे अजूनही आहे, आम्ही अजूनही तो फ्रेम करून ठेवलाय.
इंटरेस्टिंग गोष्ट ही होती की आम्ही त्याचं लोकेशन अजिबात रिव्हील केलं नव्हतं कुठेच, की आम्ही कुठे शूटिंग करायचो काय. पण लोक ना फॅन शोधून शोधून त्याच्या गेट बाहेर येऊन उभी राहायची, अरे आम्हाला एक फोटो काढायला द्या, आम्हाला सई आदित्यला भेटायचं आहे.
अजूनही आम्हाला वारंवार आमच्या इंस्टाग्राम पेजेसवर, आमच्या कलाकारांच्या पर्सनल हँडल्सवर सतत मेसेजेस येत असतात की तुम्ही पुन्हा याचा पुढचा भाग घेऊन या.
खूप खूप ओव्हरऑलच एक्सपिरियन्स खूप छान होता आणि तुम्हाला एक खूप चांगलं प्रोडक्शन हाऊस मिळणं खूप गरजेचं असतं सुरुवातीला. तुमची काळजी घेणारे लोक तुम्हाला सेटवर लागतात आणि ती काळजी मला वाटतं की ओशन त्यांच्या सगळ्या आर्टिस्टची घेतं नेहमीच.
कास्ट असेल, क्रू असेल, कोणीही आमच्यातला मेंबर असेल तर तो लाईफ लाँग आहे. कधीही आम्ही हक्काने त्यांना फोन केला का तेही आम्हाला हक्काने फोन केला तर आम्ही एकमेकांसाठी असतो.
तंत्रज्ञ, कलाकार, वाहिनी आणि आमचे असंख्य प्रेक्षक या सगळ्यांचं तितकंच जास्त योगदान आहे. त्या सगळ्यांचे सूर जुळले म्हणून ही मालिका एवढी छान आम्हाला करता आली.
ओशन फिल्म कंपनीकडून आम्ही नेहमी प्रयत्न करू की अशीच उत्तम उत्तम कलाकृती आम्ही तुमच्यासमोर सादर करू, तुमचं मनोरंजन करू. त्याच्यातून जर तुमचं एज्युकेशन करता आलं तर तेही आम्ही नक्की प्रयत्न करू.
So thank you very much.